भाजप पक्षाचे गटनेता प्रवीणजी दरेकर साहेब या ठिकाणी येत आहे. त्यांचं विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना व सर्व प्रकल्पग्रस्त माता भगिनी बंधूच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय प्रवीणजी दरेकर साहेब.
हो, बाकीच्या अंदर. हो हो.
सर्व प्रकल्पग्रस्त बंधू भगिनींनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रवीणजी दरेकर साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. खास करून आलेले आहेत. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करतो. सन्माननीय प्रकल्पग्रस्त बंधू भगिनींनी शांततेमध्ये बसायचं. सर्वजण बसून घ्या, आपल्या आपल्या जागेवर सर्वजण बसून घ्या. कृपया कोणीही उभं राहू नये. सर्वांनी एकत्र, सर्वांनी खाली बसावं. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्यावं. सर्व आपले प्रकल्पग्रस्त बंधू भगिनींना विनंती आहे.
काय स्वागत. बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं हे जे काय आंदोलन उपोषणाचं सुरू आहे ते सर्व उपोषण करते, आंदोलन करते बळीराजा संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी, सभासद बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी अमरावती लोकसभेच्या दौऱ्यावर आलो होतो आणि बळीराजा संघर्ष समितीचे पदाधिकारी माझ्याकडे हा विषय घेऊन आले. त्यावेळेला मी सांगितलं, नागपूरला आपली भेट झाली होती आणि त्याच वेळेला मी हा विषय सरकारकडे त्या ठिकाणी ठेवला होता, परंतु पाठपुरावा नंतर आपल्याकडूनही झाला नाही, माझ्याकडूनही झाला नाही. आणि मग अशा वेळेला आता उपोषणाला बसल्या आपण यावं अशा प्रकारची विनंती आपल्या प्रमुख नेत्यांनी केली.
आणि मी आंदोलनातनं तयार झालेला एक कार्यकर्ता आहे. ज्या ज्या ठिकाणी संघर्ष असतो, आंदोलन असतो, त्या ठिकाणी मी पुढाकार घेतलाय, सहभाग घेतला आणि तिथे न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न पुढाकार घेऊन केलेला आहे. आणि सुदैवानं सरकार आमचं आहे. या सरकार ज्यांच्या पुढाकारानं चालतं ते देवेंद्र फडणवीस साहेब आपले आहेत, विदर्भातले आहेत. विदर्भाचा प्रश्न असला की झुकतं माप देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेबांनी सातत्यानं केलेला आहे. आपली जी मागणी आहे की 2006ला ज्या जमिनी संपादित केल्या प्रकल्पांसाठी, त्यानंतर 2013ला जो भूसंपादनाचा कायदा आला त्याप्रमाणे आम्हाला जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे, बरोबर आहे ना? आणि त्याच्यामुळे आमच्या जमिनी घेतल्या त्या कमी किमतीत घेतल्या, नंतरच्या लोकांना जास्त फायदा झाला आणि मग तो हा कायदा पूर्वलक्षी प्रभावाने अंमलात आणावा अशा प्रकारची आपली मागणी त्या ठिकाणी आहे. आणि आपल्या मागणीत काही गैर आहे असं मला वाटत नाही, कारण आपण जेव्हा एखादी गोष्ट आपण स्वस्तात देतो नंतर असं वाटतं की अरे याचा तर भाव इतरांना जास्त मिळाला. आपला मनुष्य स्वभाव आहे आणि त्याच्यामुळे अशाच प्रकारचा एक मुंबईत विषय झाला होता. मुंबईला म्हाडाच्या वसाहती आहेत, हाऊसिंग सोसायट्या, आणि त्यांना वाढीव सेवा शुल्क शासनाने लावलं होतं. म्हणजे नंतर वाढीव सेवा शुल्क वाढलं ते मागच्यापासून लावलं होतं, याचं नेमकं उलट, तिकडे नुकसान होतं त्यांचं. मी सरकारला सांगितलं, देवेंद्रजी त्यावेळेला अभिनयनगरमध्ये आले होते आणि समजावून सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ सांगितलं की आम्ही निर्णय घेऊ आणि तशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला. मी आता आपली भूमिका, आपलं म्हणणं, उद्या मी यवतमाळला आहे, परवा मुंबईत जाईन, रात्री बोलणं झालं तर देवेंद्रजींच्या कानावर हा विषय नीटपणे आपल्या बाजूनं त्या ठिकाणी मांडीन, हा विश्वास या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतो. कारण आपण आमच्यासाठी महत्वाचे आहात, बळीराजा आमच्यासाठी महत्वाचा आहे.
आपण पिकवता म्हणून त्या ठिकाणी सर्वसामान्य माणूस किंवा त्या ठिकाणची मोठी माणसं खाऊ शकतात. आपण प्रकल्पांना जागा दिली म्हणून त्या ठिकाणी पाणी साचलं, सिंचनाखाली जमीन आली आणि त्याच्यामुळे आपल्याला टाळून त्या ठिकाणी चालणार नाही. तुमचा हा विषय तपशीलवारपणे आपण राज्य सरकारकडे मांडू. राज्य सरकारने या संदर्भात मला वाटतं देवेंद्रजींनी बैठकी 2 बैठका त्या ठिकाणी झाल्या, पण सरकारी काम सरकार कुठलंही असं हळूहळू सरकते गाडी पुढे. तर तुमची गाडी पुढे ढकलण्यासाठी मी त्या ठिकाणी ताकदीनं तुमच्या सोबत राहीन हा विश्वास या निमित्तानं या ठिकाणी देतो. आपला सगळ्यांचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. उपेशन हे आंदोलनाचं हत्यार जरी असलं तरी सर सलामत तो पगडी पचास. म्हणून आपली माझी आपल्याला विनंती असेल की आपण आपल्या प्रकृतीची सगळ्यांनी या ठिकाणी काळजी घ्यावी. निश्चितपणे तुमच्या आंदोलकांची सगळी भूमिका अत्यंत गांभीर्यानं मी अगदी राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांशी सुद्धा त्या ठिकाणी बोलेन, देवेंद्रजींशी बोलेन.